पाहूया वडी कशी झाली आहे. वा, मस्त खुसखुशीत, मस्त खुसखुशीत अशी अमृतवडी तयार आहे. पाहूया ह्यासाठी आपल्याला काय साहित्य लागते. नमस्कार, स्मिता GSB ट्रेजरमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. वड्या बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे 1 वाटी खोबरं, 1 वाटी किसलेला गाजर, 1 वाटी ब्रेड क्रम्स आहेत, हे फ्रेश घेतलेले आहेत, पाऊण वाटी साखर आहे, 3 टेबलस्पून पिस्ता, बदाम, काजू याची पावडर आणि वरती केशराच्या कांड्या आहेत, थोडंसं चवीसाठी मीठ आहे, वेलची जायफळ पावडर आहे. वड्या बनवण्यासाठी आपल्याला थोडंसं तूपही लागणार आहे. तसंच एका डिशला तुपाचं ग्रीसिंगही करून घ्यायचं आहे. एका कढईत 1 टेबलस्पून शुद्ध तूप घालून घेतले. आता ह्यामध्ये दाखवलेले सर्व पदार्थ आपल्याला ॲड करायचे आहेत. अशा तऱ्हेने आपल्याला सगळं मिक्स करून घ्यायचंय. गॅस एकदम लहान ठेवायचा आहे. यामध्ये मी काजू पिस्ता पावडर टाकलेली नाहीये, ती नंतर टाकायची आहे. मीठ ॲड केलेलं आहे. आता अशा तऱ्हेने सर्व परतून घ्यायचंय, खाली लागू देता कामा नये आपण. याच्यामध्ये गंमत अशी आहे की ब्रेड क्रम्स असल्यामुळे हे ना पटापट असं मिश्रण एकत्र होतं. अजून ह्याचा गोळा झाला पाहिजे. गोळा झाला की आपल्याला कढईतनं काढून हे मिश्रण थापायचंय. तुम्ही बनवताना जर तुम्हाला असं वाटलं की गोडी कमी आहे किंवा साखर घालायची आहे आपल्याला, साखरेची गरज आहे, तर तुम्ही पिठी साखर वापरू शकता किंवा घरी दळलेली साखरही वापरू शकता.
हा छानपैकी गोळा झालेला आहे. आपण आता तो एका ताटलीवर किंवा मी पोळपाटाला तूप लावून घेतलेला आहे, तर तो थापायला घेऊया. थोडं थंड झालं की आपण त्याच्या वड्या पाडूया. अशी झटपट अशी वडी तयार झाली आहे. ह्यावर घालूया पिस्ता, बदामाचे काप, तसंच त्याच्यावरती मी केशराच्या कांड्या सुद्धा घातलेल्या आहेत. वड्या तयार आहेत. आपण अशा कट करून घ्यायच्या आहेत. हे पाहू शकता. खुसखुशीत अशी अमृतवडी तयार आहे. माझ्या पद्धतीप्रमाणे तुम्हीही करून पहा. माझा चॅनल स्मिता GSB ट्रेजरला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मी परत येत आहे अशीच एक सुंदर नवीन डिश घेऊन खास तुमच्यासाठी. धन्यवाद.